मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
साधना सुरेश मुळक, चिंचवली.
कुठलं गाव? तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीप वळसेराव पाटील.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तेच पाहिजे.
तेच पाहिजे. मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ह्या योजना सध्या चालू आहे, त्याचे काय फॉर्म बिम भरलेत का?
नाही, भरायलाच चाललंय.
काय अडचण येते का?
नाही.
सरकारने जी योजना काढली, वळसे पाटलांनी जे योजनेला साथ दिली, त्याचा काय फायदा होतोय? फायदा होतोय का?
होतोय.
ताई तुमचं काय नाव?
माया महेश कोकणे.
वळसे पाटील की देवदत्त निकम?
वळसे पाटील.
वळसे पाटील. ताई तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार, वळसे पाटील की देवदत्त निकम?
वळसे पाटील.
का बरं वळसे पाटीलच?
आता जे चालली योजना माझी लाडकी बहीण, त्यांनी आम्हाला सांगितले ते फॉर्म भरा म्हणून, त्यांनी आम्हाला मदत केली.
काय तुमचं नाव?
सुप्रिया अमोल झोडगे.
वळसे पाटलांच्याच कामावर तुम्ही का समाधानी? विकास केला म्हणून नाही सांगता तुम्हाला. ठीक आहे, हरकत नाही. मावशी तुमचं काय नाव?
सविता पंढरीनाथ झोडगे.
ताई, आंबेगावच्या विधानसभेच्या निवडणुकीला लोक परिवर्तन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. देवदत्त निकम आमदार होणार असं लोक म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं?
वळसे पाटील, दिलीप वळसे पाटील.
वळसे पाटील का बरं?
ते आंबेगाव तालुक्याचे आहेत ना म्हणून.
काय तुमच्या गावासाठी काय केलं?
विकास केला आमच्या गावासाठी.
भरपूर विकास केला. मग वळसे पाटीलच.
हो, वळसे पाटीलच.
लोकसभेला आढळरावांना का पाडलं
हं?
माहित नाही, पण विधानसभेला वळसे पाटीलच.
नाही माहिती. वळसे पाटीलच.
वळसे पाटीलच. आपल्यासोबत एक दुसरे दादा आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार. आता विधानसभेच्या निवडणुका पुढे आहेत. बाबा थांबा जरा. टोपीवाले टोपीवाले नमस्कार. टोपीवाले, लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे.
हां,
तालुक्याचे आमदार कोण आहे आपले?
दिलीप पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तेच पाहिजे.
वळसे पाटीलच.
हो.
आता देवदत्त निकम म्हणतात मी आमदार व्हायचं मला.
नाही नाही, आम्हाला आहे तेच माणूस पाहिजे ना.
का वळसे पाटीलच का पाहिजे?
चांगलं काम आहे, काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.